धाराशिव उस्मानाबाद शहरात आयुर्वेदिक महाविद्यालय ते बसस्थानक जवळ छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरात रात्रीच्या वेळी दिनांक सप्टे एकोणतीस सप्टेंबर रोजी चार जणांना जखमी केलेली ही थार कार. या थार कारमध्ये मद्यधुंद गाडी चालवत होता चालक हा मद्यधुंदपणे गाडी चालवत होता. ही गाडी मद्यधुंद बेफान गाडी चालवत असताना अनेकांना जखमी करत असताना या रस्त्यावरील परिसरात खळबळ माजली. हा कार चालक बेधुंद गाडी चालवून लोकांना जखमी करून छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गाडगे बाबा चौक, सिव्हिल हॉस्पिटल मार्गे पलायन करण्याचा प्रयत्न करीत असताना पाठलाग करणाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटल समोर गाडी पकडली व मधून लॉक केलेली ही गाडी पोलिसांनी व काही युवकांनी पकडली. जी थार गाडी आहे तिचा क्रमांक एम एच पंचवीस ए जे अठ्ठ्याहत्तर पासष्ट असा असून ती लाथा तुकाराम भोसले यांच्या नावे आहे. ही गाडी आपण पाहत आहात. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन घडामोडीसाठी झुंजार एस सी सदोतीस news channel YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.